शहरातील गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी आपली परिपूर्णता कर्तव्यनिष्ठा धाडसी वृत्ती आणि तपास कौशल्य दाखवत फौजार चावडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने यांनी नुकतीच एक मोठी व उल्लेखनीय कामगिरी बजावली आहे फौजार चावडी पोलीस ठाण्यात दाखल गुन्हा भारतीय दंड संहिता बीएनएस कलम तीनशे नऊ चार तीन, तीन पाच अंतर्गत दाखल असलेल्या दा गंभीर गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेत अरविंद माने यांच्या टीमने आरोपीला अचूक पकडले आरोपीकडून गुन्ह्यातील चाळीस हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आले याशिवाय फौजर चौडी जेल रोड सदर बझार आणि विजापूर नाका पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एकूण पाच जबरी चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्यात आले या तपास मोहिमेत पोलिसांनी एकूण पाच लाख शहाण्णव हजार पाचशे रुपये किमतीचे एकूण साडेसात तोळे सोन्याचे दागिने जप्त केले ही कामगिरी केवळ तांत्रिक कौशल्यावर आधारित नव्हे तर पोलीस दलातील समन्वय सखोल माहिती संकलन गुप्त बातमीदारांचे नेटवर्क आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने यांच्या नेतृत्वांची साक्ष आहे या उल्लेखनीय यशाबद्दल पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी अरविंद माने यांचे विशेष अभिनंदन केले आहे नागरिकांमध्ये पोलिस यंत्रणेवरील विश्वास वृद्धिंगत होतो अरविंद माने यांचं हे कर्तव्य निष्ठेचं आणि अतुलनीय कामगिरीचं उदाहरण सर्व पोलीस अधिकाऱ्यांसाठी स्त्रोत ठरेल यात शंका नाही अशा धाडशी निष्पक्ष कार्यामुळे महाराष्ट्र पोलीस दलाची प्रतिमा आतून अजून भक्कम होत आहे